राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, जसं की मी आपल्याला सांगितलं होतं की बॉर्डरवरती कांदा गाड्या नोटिफिकेशन पोहोचल्यापासून पो कांदा गाड्या बॉर्डरवरती पोहोचण्यासाठी वेळ हा लागत असतो. तर मित्रांनो, काल बॉर्डरवरती गाड्या ह्या काही प्रमाणामध्ये व्यापाऱ्यांच्या पोहोचलेल्या आहेत. तर काल कांदा निर्यातीचा टक्का हा थोडासा वाढलेला आहे. तर मित्रांनो, पाहूयात नेमकी काल किती कांद्याची निर्यात ही झालेली आहे. तर मित्रांनो, काल मेहंदीपूर बॉर्डर येथूनही कांद्याची निर्यात ही सुरू झालेली आहे. स्क्रीनवरती आपण जो व्हिडिओ पाहत आहात, पहिल्या दोन गाड्या ह्या काल मेहंदीपूर बॉर्डर येथून बांगलादेशमध्ये एक्सपोर्ट ह्या झालेल्या आहेत. तर मित्रांनो, मेहंदीपूर बॉर्डर येथून काल दोन गाड्या कांदा एक्सपोर्ट झालेला आहे. तर गोजेडांगा येथून काल टोटल एकवीस गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर बॅलन्स काल काही शिल्लक हा राहिलेला नव्हता. बाजारभाव जर पाहिले तर नाशिक जिल्ह्यातील कांद्याला एक्केचाळीस रुपयापासून एक्कावन्न रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती नाशिक जिल्ह्यातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. तर नगर जिल्ह्यातील कांद्याला सेहेचाळीस रुपयापासून एकोणपन्नास रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेला आहे. तर मध्य प्रदेशच्या कांद्याला बेचाळीस रुपयापासून सत्तेचाळीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेला आहे. तर मित्रांनो, आणखी एक दोन दिवसामध्ये आपल्याला कळेल की बांगलादेशमध्ये किती कांद्याची एक्सपोर्ट ही होत आहे. आता काही प्रमाणात व्यापाऱ्यांच्या गाड्या ह्या बॉर्डरवरती पोहोचण्यास सुरुवात ही कालपासून झालेली आहे. काल थोडीशी एक्सपोर्ट ही परवाच्या तुलनेमध्ये जास्त ही झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.